अमरावती महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने पश्चिम बहुल भागातील ट्रान्सपोर्ट नगर परिसरात अतिक्रमण विरोधी मोहीम राबविण्यात आली. या कार्यवाही दरम्यान परिसरातील अवैध बांधकामावर जेसीबी फिरविण्यात आला. मनपाच्या पथकाने सकाळपासूनच मोहीम सुरू केली आणि अनधिकृत शेड, टीन शेड व संरचना हटविण्यात आल्या. मात्र कारवाई दरम्यान स्थानिक व्यापाऱ्यांनी तीव्र विरोध केला. आम्ही नियमित टॅक्स भरतो तरी आमच्या दुकानांवर कारवाई का, असा प्रश्न व्यापाऱ्यांनी उपस्थित केला. काहींनी थेट जेसीबी समोर बसून ठिय्या दिला तर काहींनी प्रशासनाविरोधात घोषणा दिल्या. एका स्थानिक नागरिकाने मनपावर आरोप केला की स्वच्छतेकडे लक्ष देत नाहीत, पण अतिक्रमण हटवायला मात्र येतात. या कारवाईचे नेतृत्व अतिक्रमण विभाग प्रमुख कोल्हे यांनी केलं. त्याचसोबत नागपुरी गेट पोलीस निरीक्षक हनुमंत उर्ला डोंगावर आणि क्यूआरटी पोलीस पथक उपस्थित होते. तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं असलं तरी पोलिसांनी दक्षता घेत परिस्थिती नियंत्रणात ठेवली. मनपाने पुढील दिवसात अशा आणखी कारवाया करण्याचे संकेत दिले आहेत.